काय मग मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? आज ओळखायचं आहे तुम्ही कशाची भाजी आहे ती. हे बघा, आपण काय केलं आहे, किसून घेतलं आहे. त्यामध्येच त्याची जी हिरवी भाजी होती ती पण टाकली आहे आणि टोमॅटो टाकला आहे. कढईमध्ये प्रथम तेल गरम केलं आहे, मोहरी तडतडून दिली व्यवस्थित, नंतर जिरे टाकलेत, कारण जिरे जर अगोदर टाकले तर काय होतील, करपून जातील. त्यानंतर हिरवी मिरची टाकली, चांगली तडतडून द्यायची बघा, अशी तडतडून द्यायची ना की तिची चव सगळी त्यामध्ये उतरली पाहिजे, अशी भन्नाट चव लागली पाहिजे त्या मिरचीची. मस्त मिरची बघा कशी तड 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 उडती, बारीक गॅस आहे. त्यानंतर हळद टाकायची. त्यानंतर जे आपण किसून घेतले साहित्य, जे टोमॅटो चिरून घेतले ते टाकले, थोडीशी मुगाची डाळ टाकली. तुम्हाला आवडेल ती डाळ तुम्ही टाकू शकता, जसं की हरभऱ्याची, तुरीची, तुम्हाला आवडेल ती टाकू शकता. नंतर मीठ टाकले चवीप्रमाणे. मस्त व्यवस्थित हलवून घ्यायचे बघा, खालीवर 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 बघा दिसतंय ना, अशी व्यवस्थित हलवून घ्यायची. ओळखायचे मी शेवटी नाव सांगणार आहे, अगोदर नाही सांगणार. तुम्ही ओळखायचे कशाची भाजी आहे ती. असं व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. हलवून झाले, त्यानंतर बघा ओळखायची भाजी कशाची आहे. आणि आपण 5 मिनटं झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर 5 मिनिटांनी झाकण काढणार, थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकणार. झक्कास भाजी होती बघा, करून बघा. जर नाही चांगली झाली तर मला सांगा. आणि पटा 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 लाईक करा ना, अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा मुळ्याची भाजी अप्रतिम लागते, करून बघा, खूप उत्तम चव आणि वेगळीच बघा. अशा प्रकारे करून बघा, कशी होती ती मला कमेंट्समध्ये सांगा. या मस्त मुळ्याची भाजी खायला बघा किती सुंदर झाली आहे, करून बघा मैत्रिणींनो, आणि मग मला रिप्लाय करा कशी झाली ती. झाली की नाही भन्नाट, मस्तच मुळ्याची भाजी. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.